डोंगरगाव येथे अपघाताचे प्रमाण वाढले असता तात्काळ गतिरोधक करण्याची होत आहे मागणी. शहादा तालुक्यातील डोंगरगाव येथील रस्त्यावर चौफुल्याजवळ गतिरोधक बसवण्याची मागणी ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आली आहे. सहा ते सात हजार लोकसंख्या असलेले डोंगरगाव येथे शहादा, वडशील, सातपुडा कारखाना व मंदाना जाणारा रस्त्यावर चौफुला असलेल्या डोंगरगाव गावात किरकोळ अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. नवीन रस्ता झाल्याने वाहने सुसाट धावत आहेत. त्यामुळे या गावांत दोन्ही रस्त्यावर गतिरोधक बसवण्याची मागणीसाठी ग्रामपंचायतीने वारंवार लेखी निवेदनाद्वारे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे दोन वर्षापासून करीत आहेत. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून मागणी करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग या मागणीकडे दुर्लक्ष करीत असल्याचे ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. एका बाजूस पूर्ण गाव बसलेले असून रस्त्याच्या दुसऱ्या बाजूस अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा, मंदिर आहेत. अंगावडीतील लहान लहान बालके व शाळकरी मुलांना रस्ता ओलांडून जावे लागते. यादरम्यान अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. रस्ता नवीन असल्यामुळे चारचाकी व दुचाकी वाहने मोठ्या स्पीडने ये जा करतात, तर डोंगरगाव येथे गौण खनिज असून मोठमोठाले डंपर हयावा गावाजवळून ही भरधाव वेगाने धावतात, म्हणून या रस्त्यावर तात्काळ गतिरोधक बसवावे. मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची वाट पाहू नये, अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. गावात रस्त्यावर नेहमीच वर्दळ असते, याकरिता गतिरोधक बसविण्याची मागणी जोर धरू लागली आहे. डोंगरगाव येथे गतिरोधक अभावी भविष्यात मोठा अपघात झाल्यास याला सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार राहणार. संबंधित विभागाने लवकरात लवकर गतिरोधक न केल्यास समस्त गावकरी मार्फत मोठे जन आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ग्रामस्थांकडून देण्यात आला आहे. यावर सार्वजनिक बांधकाम विभागाची झोप उघडते का मोठी दुर्घटना होण्याची वाट बघते, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. एस एम टी व्ही मराठीसाठी संजय मोहिते, मुख्य संपादक, शहादा.
ग्रामपंचायत उपसरपंच संजय नथू पाटील. आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाला दोन वर्षापासून वारंवार पत्र देऊनही गतिरोधकाची मागणी आमची पूर्ण करत नाहीये, तरी गतिरोधकाची मागणी पूर्ण करण्यात यावी, कारण या शहादा डोंगरगाव रस्त्यावर सतत वाहतूक राहते आणि गौण खनिज वगैरे असे ओव्हरलोड वाहतूक चालू राहते. आणि दुसरं असं म्हणजे की शहादा डोंगरगाव रस्त्याच्या पश्चिमेला गाव वसलेलं आहे आणि पूर्वेला शाळा, ग्रामपंचायत, अंगणवाडी, जिल्हा परिषद मराठी शाळा हे पूर्वेला असल्यामुळे रोड क्रॉस केल्याशिवाय लहान विद्यार्थ्यांना जाता येत नाही आणि त्याच्यामुळे अपघात होण्याचे शक्यता जास्त आहे. वारंवार इथं छोटे मोठे अपघात होत राहतात, म्हणून आम्ही आहे ना दोन वर्षापासून मागणी केलेली आहे की गतिरोधक बसवण्यात यावे, तरी शहादा डोंगरगाव चौफुलीवर चार गतिरोधक बसवण्यात यावे ही विनंती. येत्या दोन तीन दिवसात जरी सार्वजनिक बांधकाम विभागाने गतिरोधक ग्रामपंचायत डोंगरगावमध्ये चौफुलीवर बसवले नाही तर आम्ही गावकरी सा सार्वजनिक बांधकाम विभाग येथे आंदोलन करू व उपोषणास बसू.
डोंगरगावच्या रहिवासी असून इथं डोंगरगाव चौफुलीवर सतत ॲक्सिडंट होतात. काल बी दोन मोटरसायकल ए- एकमेकांवर आदळून गेले. तसेच इथं मराठी शाळा, अंगणवाडी ते लहान लहान मुलं शाळेत जातात आणि त्यांना क्रॉसिंगला खूप त्रास होतो. तसेच शासनाने दखल घ्यावी आणि इथं स- गतिरोधक बनवावे, लवकरात लवकर बनावे अशी आमची गावकऱ्यांची इच्छा आहे.
गतिरोधक लवकरात लवकर.